श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, वैशाख पौर्णिमा आलेली आहे आणि वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध पौर्णिमा आलेली आहे. तर गौतम बुद्धांचा त्या दिवशी जन्म झाला होता म्हणून बुद्ध जयंती साजरी केली जाते. तर बघा, असे काही उपाय आहेत की ते केल्याने आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. पौर्णिमा बघा 11 तारखेला रात्री 8 वाजून 2 मिनिटांनी सुरू होते आणि 12 तारखेला सोमवारी रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे. तर या सगळ्या सेवा 12 तारखेलाच करायच्या आहेत. जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो, आणि जो दिवा कुठे लावायचा आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे. दिवा हे सकारात्मक ऊर्जा आहे. आणि बघा, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी असे काही उपाय केले जातात की ते केल्याने आपल्या घरातली निगेटिव्हता, बऱ्याचशा समस्या दूर होतात. तर बघा, भगवान विष्णूंना हा वैशाख पौर्णिमेचा दिवस जो असतो तो भगवान विष्णूंना समर्पित आहे. दिवा हे ज्ञानाचं, प्रकाशाचं ज्योत आहे. कुठलंही काम, कुठलीही सेवा करताना पहिला दिवा लावला जातो. दिवा लावल्यावरच पूजेची सुरुवात होते. आणि बघा, तुम्हाला काय करायचं आहे, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलचे 2 थेंब टाकून सकाळी आंघोळ करायची आहे, देवांची पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे. तर बघा, पौर्णिमा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्या आयुष्यातल्या ज्या अडचणी असतात त्या दूर होतात. पौर्णिमेच्या दिवशी पूजा, दानधर्म केले जातात. बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर आंघोळ करून पूजा करायची आहे. संध्याकाळी बघा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा आहे, तर तुळशी मातेजवळ तुम्हाला संध्याकाळी गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तर बघा, एक दिवा तुम्हाला तुळशी मातेजवळ तो लावायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची तुम्हाला पूजा करायची आहे, श्री सुक्तम बोलायचं आहे, पिवळ्या कवड्या आहेत. एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा लावायचा आहे. बघा, झाडामध्ये, पिंपळाच्या झाडामध्ये विष्णुदेव, माता लक्ष्मी आणि पितरांचा वास असतो, म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार करायचा नाही आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी माता लक्ष्मीची आणि विष्णुदेवांची पूजा केली जाते. पूजा, स्तोत्र, मंत्र तुम्हाला बोलायचे आहेत. बघा, भरभरून माता लक्ष्मीचा आणि विष्णुदेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि बघा, ही पूजा, माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. बघा, तुम्हाला त्या दिवशी विष्णुदेवांची विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे, श्री सुक्तम बोलायचं आहे. तुम्ही त्या दिवशी पांढऱ्या रंगाची एखादी वस्तू किंवा मिठाई तुम्ही गरजू लोकांना, गरिबांना दान करायचे आहे. त्यामुळे आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. आणि असे उपाय केल्याने बघा आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं आणि भरभरून माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद, कृपादृष्टी राहते. आणि त्यानंतर बघा तुम्हाला एक दिवा अजून आपल्या स्वयंपाकघरात लावायचा आहे की अन्नपूर्णा माता त्यामुळे प्रसन्न होते आणि आपल्या घरात धनधान्यात कधी कमी राहत नाही, अडचणी निगेटिव्हता राहत नाही. तर एक दिवा तुम्हाला आवर्जून स्वयंपाकघरात लावायचा आहे आणि तो दिवा पूर्वेला लावायचा आहे. गॅस शेगडीची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. तर बघा असे उपाय केल्याने आपल्या घरातल्या बऱ्याचशा अडचणी आणि निगेटिव्हता दूर होतात. तर बघा मी तुम्हाला जिथे जिथे दिवा लावायला सांगितलं आहे त्यातला एक जरी उपाय तुम्ही केलात किंवा आता 3 दिवे लावायचे तर तुम्हाला याच्यापैकी कुठलाही एक दिवा जर तुम्ही लावलात तरी चालेल. बघा एक दिवा संध्याकाळी तुळशी मातेजवळ लावायचा आहे, एक दिवा आपल्या स्वयंपाकघरात लावायचा आहे की त्यामुळे अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि दुसरा दिवा जो लावायचा आहे तो पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे आणि एक दिवा जो आहे तो मुख्य दरवाजात लावायचा आहे. बघा एक दिवा मुख्य दरवाजात लावायचा आहे की आपल्या घरात माता लक्ष्मी आकर्षित झाली पाहिजे, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरात वास राहतो. तर एक दिवा तुम्हाला तेलाचा आपल्या मुख्य दरवाजात उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. तर यापैकी तुम्हाला कुठला उपाय जो योग्य वाटतो तो तुम्हाला करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगितलेला आहे हा उपाय करून बघा आणि हे दिवे जे मी कुठे कुठे लावायचे जे सांगितलेत त्यातला एक जरी तुम्ही हा दिवा लावलात तरी चालेल. तर बघा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.